शासनाने सन 2021 ते 22 सालाकरिता खरीप हंगामातील पीक पाहणी, पीक पेश हा शेतकऱ्याने मोबाईलच्या सहाय्याने नोंदवायचा आहे, असे आदेश दिले आहे. शासनाच्या आदेशानुसार शेतकऱ्यास ई पीक पाहणी ॲपद्वारे आपल्या पिकांची नोंद स्वतः शेतात जाऊन करायची आहे. यामुळेच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत PR Pote Patil कृषी महाविद्यालय अमरावती येथील विद्यार्थिनी दिव्या दीपक मारोटकर हिने ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील खिरसाना येथील शेतकऱ्यांना ई पीक पाहणी ॲपद्वारे माहिती कशी भरायची याचे प्रात्यक्षिक करून दाखविले. त्यावेळी गावाचे तलाठी गुल्हाने व कृषी सहाय्यक ओंकारकर आणि शेतकरी बांधव उपस्थित होते. तसेच नांदगाव खंडेश्वर येथील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी ई पीक पाहणी ॲपद्वारे शेतकऱ्यांकडून प्रत्यक्ष माहिती भरून दाखविली व मार्गदर्शन केले. यावेळी नांदगावचे तलाठी SP Suryavanshi तसेच शेतकरी ओंकार ठाकरे, संजय जाधव, यादव जाधव, चेतन अंबुलकर इत्यादी शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य PD Deshmukh, समन्वयक राहुल कडसकर, डॉक्टर श्वेता गावंडे यांचे मार्गदर्शन लाभले. Vidarbha news bureau, Amravati.